आणि एक कविता शेवटी म्हणतो, जी पुन्हा महिलांसाठी आहे खास करून. <clears throat> काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं, कशी खातात जीवाला खस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काळा बापाच बापाच हिरव राहणं, काळा माईन माईन पिकवलं सोनं. काळा बापाच बापाच हिरव राहणं, काळा माईन माईन पिकवलं सोनं. पण त्यांच्या घामाचा भाव लई सस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. इथं डब्यात तुला साखर लागते गोड, तिथं शेतात माझ्या बापाच्या हाताला फोड. इथं डब्यात तुला साखर लागते गोड, तिथं शेतात माझ्या बापाच्या हाताला फोड. पण भाव ठरतो त्याला न पुसता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. जेव्हा दुष्काळ दुष्काळ गिरट्या घाली, तव्हा गावाला गावाला कुणी न वाली. जेव्हा दुष्काळ दुष्काळ गिरट्या घाली, तव्हा गावाला गावाला कुणी न वाली. निवडणुका आल्यावर कसे सुगीत घालतात गस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. या भूमीचा भूमीचा मूळ अधिकारी, बाप झालाय झालाय आज भिकारी. या भूमीचा भूमीचा मूळ अधिकारी, बाप झालाय झालाय आज भिकारी. गाव असून झालाय फिरस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं, कशी खातात जीवाला खस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता.
आणि आता शेवटची कविता. बरोबर मी माझी 60 मिनिटं, म्हणजे तुम्ही जास्तीचा वेळ दिल्यामुळे घेतोय, नाही तर 10 मिनिटं कमी घेतली असती. ही कविता म्हटल्यानंतर मी काही बोलण्याच्या मनस्थितीत राहत नाही, तुम्ही कदाचित काही ऐकण्याच्या मनस्थितीत राहणार नाही, म्हणून ही कविता मी नेहमी शेवटी म्हणत असतो. म्हणून ही कविता म्हणण्याच्या आधी मला इथं बाबांनी आणि आमच्या नव्या बाबांनी संधी दिली, तुमच्या सगळ्यांचं दर्शन झालं, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार आहे. गेल्या तासाभरात तुम्ही ज्या रसिकतेनं मला दाद दिली त्याबद्दल मी तुमचाही खूप खूप आभारी आहे. एक कविता म्हटली माझी आणि एक कविता म्हणतो आहे, पण मी 500 कविता लिहिलेल्या आहेत आणि सगळ्या शेतकऱ्यांवर आहेत. खूप कविता आहेत, माईवर आहेत, बापावर आहेत. तर ज्यांना कोणाला असं वाटेल की बाबा इंद्रजित भालेरावने दोनच कविता म्हटल्या पण त्यांच्या कविता आपल्याकडे असल्या पाहिजे, तर कवितेची काही पुस्तकं, समग्र कवितेचं पुस्तक आहे माझ्या 500 कवितांचं, ते आहे, निवडक कवितांचं आहे. चक्रधर स्वामींवर एक दीर्घ कविता मी लिहिलेली आहे, तिचं भूमिनिष्ठांची मांदियाळी नावाचं पुस्तक आहे. माझं एक अलीकडंच कबीरावर पुस्तक आलेलं आहे. बंडगर बाबा मला म्हणाले की सर मी ते ऑनलाईन मागवलेलं आहे पण मला अजून मिळालं नाही, आता तुमच्या प्रकाशकांना आणलं असेल तर मी विकत घेतो आणि ते आलं तर मी कोणाला तरी भेट देतो. त्यांचं पुस्तकही मी ऑनलाईन मागवलं होतं, माझं पुस्तक ते ऑनलाईन मागवतात, कारण पुस्तकं भेट किती देणार, आम्ही तुम्हाला भेट दिलं तरी आम्हाला प्रकाशकाला पैसे द्यावे लागतात, त्याच्यामुळं आम्ही ते एकमेकाची पुस्तकं विकत घेत असतो. तर ते कबीरावरचं पुस्तक जे सध्या बऱ्यापैकी लोकांना आवडतं आहे ते सुद्धा पुस्तक तुमच्या सूर्यनारायण रणसुभे सरांनी इतकं सुंदर लिहिलं त्या पुस्तकावर, ते सुद्धा पुस्तक आहे. आणखी काही पुस्तकं आहेत, थोड्याफार सवलतीमध्ये ते देतील तुम्हाला. तर इथं हे कार्यक्रम संपल्यावर बाबा उठतील तर इथंच ते पुस्तकाचं स्टॉल लावतील आमचे प्रकाशक आलेले. ज्यांना कोणाला उत्सुकता आहे त्यांनी ही कविता संपल्यानंतर इथं संपर्क करायला हरकत नाही. शेवटची कविता, कवितेचं स्वरूप आहे माझ्या आईनं मला सांगितलेली माझ्या जन्माची कहाणी. ही कविता म्हणत असताना मी अतिशय संवेदनशील होत असतो. आता इथं मला ही सूचना सांगायची गरज नाही, पण मला बऱ्याचदा राजकारणी व्यासपीठावर बसलेले असले, समोर फालतू लोक बसलेले असले की सूचना सांगावं लागते की मला मध्ये डिस्टर्ब झाला, मध्येच कुणी उठलं, मध्येच कुणाचा फोन वाजला, नेता मध्येच उठून व्यासपीठावरून गेला तर मला त्रास होतो आणि मग माझं डोकं सरकतं, जवळपास दगड नसले तर मी माईक फेकून मारतो, त्याच्यामुळं कृपा करून कुणी मला डिस्टर्ब होणार नाही याची काळजी घ्या, अशी सूचना मला इतरत्र द्यावी लागते, इथं ती सूचना द्यायची गरज नाही. शेवटची कविता, माझ्या आईनं मला सांगितलेली माझ्या जन्माची कहाणी. मायला म्हणलं, माय मवा जन्म कवा झाला? आपणाला उत्सुकता असते ना, कुठं झाला, आजोळात झाला का इथं झाला? तर माझ्या आईनं मला माझ्या जन्माची गोष्ट सांगितली, ती फक्त कवितेत रूपांतरित करून मी तुम्हाला सांगतो आहे. कवितेचं नाव आहे जन्म.
दो जीवाची माय मही. बाहेर गेल्यावर मला काही शब्दांचे अर्थ सांगावे लागतात. दो जीवाची म्हणजे गरोदर, ओटी म्हणजे कमरेला बांधलेला कपडा, कापूस वेचून त्याच्यात टाकतात, ओटी म्हणजे स्त्रीचं गर्भाशय, त्याला पण ओटी म्हणतात, हे सांगावं लागतं. पण इथं सगळ्या खेड्यातल्या बाया आहेत. दो जीवाची माय मही गेली दूरच्या शेताला, पोटा पाण्याच्या वढीनं जीव कामात गुतला. दो जीवाची माय मही गेली दूरच्या शेताला, पोटा पाण्याच्या वढीनं जीव कामात गुतला. वटी आलेल्या वटीव धुडक्याची एक वटी, एकीमधी गर्भ तान्हा एक कापसाच्या सटी. वटी आलेल्या वटीव धुडक्याची एक वटी, एकीमधी गर्भ तान्हा एक कापसाच्या साठी. बोंड बोंड एचतानी झाली दुपार इखाली, माय गेली सावलीला झोपाळल्या तुरी खाली. आसपासच्या रानात नाही माणसाचा थारा, चिडी चिप्प पाखराची भर उन्हाचा पहारा. घास कुटका खाऊन जरा टेकविली पाठ, आल्या एकाएकी कळा, हात पाय झाले ताठ, घामाघूम झाली माय. कावरली बावरली रेटा देऊन हाताला, कशी बशी सावरली, सावरता सावरता कळ उठली जोरात, आड रानात हारण थर कापली उरात. आसपासच्या रानात नाही माणसाचा थारा, चिडी चिप्प पाखराची भर उन्हाचा पहारा. घास कुटका खाऊन जरा टेकविली पाठ, आल्या एकाएकी कळा, हात पाय झाले ताठ, घामाघूम झाली माय. कावरली बावरली रेटा देऊन हाताला, कशी बशी सावरली, सावरता सावरता कळ उठली जोरात, आड रानात हारण थर कापली उरात. पुढी काय झालं त्याचं माईला नव्हतं भान, जणू पडलंय पाखरू बिन वारसी उतान. आली सुदीवर तव्हा कुस रिकामी झालेली, मातीवर वल्ला गोळा, माती तोंडात गेलेली. बाळा तीन झाली माय जशी सीता वनवासी, लव अंकुश खेळले जसे झाडा झुडपाशी. खाली वरी धुडक्यात कापसाच्या डालीमधी मला घालून माईन, डाल उचलली आधी नाही अंगामधी बळ, तरी माय तरारली. वल्ली कच्ची बाळातीन नदीमधी उतरली, माय झाली वसुदेव सूर्य झाला नागफणा. माय झाली वसुदेव सूर्य झाला नागफणा, तरी धीराच्या माईनं नाही वाकू दिला कणा. माय सांगती अशाच कव्हा गोष्टी जुन्या पाण्या, तुह्या जन्माच्या येळाला बाळा नव्हत्या रे कण्या. कसं फुटावं रे दूध, कशी भरावं कंबर, पोट जगविलं तव्हा कच्चे खाऊन उंबर. घोरपडीच्या मासानं इती भरून कंबर, त्याच्यासाठी बाप तुहा धुंडू लागला डोंगर. असा झाला तुहा जन्म, झाली सगळ्याची दैना, काय सांगू एक एक तुह्या जलमाची कहना. भर उन्हात जन्मलास माती तोंडात घेऊन.
भर उन्हात जन्मलास माती तोंडात घेऊन, वाढलास एवढा तू धान मातीचं खाऊन. मातीसाठीच जगावं मातीसाठीच मरावं, मातीसाठीच जगावं मातीसाठीच मरावं. बाळा माती लई थोर तिला कसं इसरावं, बाळा माती लई थोर तिला कसं इसरावं.
धन्यवाद सर. आद्य कवयित्री महदंबा आणि बहिणाबाई चौधरी यांच्या कवितेच्या अमृतधारांनी आणि आपल्या विचारांनी आम्ही सगळे भारावून गेलो आहोत. या अमृतधारा या कवयित्रींनी आपण सांगितलं सर की या कवयित्रींनी अतीव दुःखातून या कविता लिहिलेल्या आहेत, परंतु अशा अतीव दुःखातही त्यांचा जगण्याचा, जीवनाकडं पाहण्याचा दृष्टिकोन या ठिकाणी त्यांनी आपल्याला दिलेला आहे, सामान्य माणसाला दिलेला आहे. म्हणून एक ओळ सांगतो बहिणाबाईंची, जग जग माझ्या जीवा असं जगन तोलाचं, उच्च गगनासारखं धरत्रीच्या रे मोलाचं, धरत्रीच्या रे मोलाचं. यानंतर या सत्राचे आभार मानण्यासाठी मी चिस्तिया महाविद्यालयाचे मराठी विभाग प्रमुख डॉक्टर सुभाष बागल सर यांना विनंती करतो की त्यांनी.
खरं तर हे 3 तास कसे गेलेले आहेत आपल्याला कळूनसुद्धा आलेलं नाही. इतके उत्तम व्याख्यान या ठिकाणी सादर झालेले आहेत. या दोन महान व्यक्ताबद्दल आपण या ठिकाणी टाळ्या वाजवून त्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करूयात. त्यांचे खरं तर शब्दामध्ये काय आभार व्यक्त करावे असा प्रश्न माझ्यासमोर आहे. आदरणीय रोडे सर महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध विचारवंत आहेत. वैचारिक पातळीवरती बोलत असताना रोडे सरांची जी व्याख्यानं आहेत ती बुद्धिवंतांना अत्यंत चालना देणारी आहेत. त्यांचं व्याख्यान विचार करायला लावणारं होतं, बुद्धीकडे जाणारं होतं आणि भालेराव सरांचं व्याख्यान मला असं वाटतं की आपल्याला आपल्या मनाकडे जाणार होतं. एका व्याख्यानाने आपल्या बुद्धीला चालना दिलेली आहे, तर एका व्याख्यानाला आपल्या मनाला, आपल्या मनामध्ये कालवा कालव केलेली आहे. अशी दोन एक उत्तम प्रकारची व्याख्यान आपल्याला या ठिकाणी ऐकायला मिळालेली आहेत. खरं तर त्यांचं आणि या महाचिंतनाचा फार जुना असा ऋणानुबंध आहे, तरीही या व्यासपीठाचा एक औपचारिक भाग म्हणून मी आभार व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. बसवेश्वर महाविद्यालयाचे माजी प्राचार्य, महाराष्ट्रातील प्रसिद्ध विचारवंत, इतिहासाचार्य रोडे सर खरं तर फारसे बाहेर जात नाहीत, पण त्यांच्या विद्यार्थ्यांच्या प्रेमापोटी ते या ठिकाणी आलेले आहेत. वय वर्षे 82 आहे, तरीसुद्धा या ठिकाणी ते लातूरहून प्रवास करून आलेले आहेत. त्यांनी जो अमूल्य वेळ आमच्यासाठी दिलेला आहे, आदरणीय सर, मी आपलं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
भालेराव सरांना आम्हाला नेहमी ऐकण्याची संधी मिळते आहे. महाराष्ट्र त्यांनी आपल्या आवाजाने पिंजून काढलेला आहे. आपल्या आवाजाने महाराष्ट्राला त्यांनी आपलंसं केलेलं आहे. जेव्हा जेव्हा त्यांची भेट होते, निश्चितपणाने त्यांच्यासोबत राहण्याचा एक वेगळ्या अशा प्रकारचा आनंद आम्हाला सातत्याने मिळत असतो. मी भालेराव सरांची या प्रसंगी या महाचिंतनेच्या वतीने, आयोजकांच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो. या सत्राचे अध्यक्ष वेरुळकर काका विचारपीठावरती आहेत, हबप ज्ञानेश्वर महाराज विचारपीठावरती आहेत. सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि हे बौद्धिक सत्र असं संपलेलं असं जाहीर करतो.